हातकणंगलेत लग्नाच्या आमिषानं वारंवार संबंध, आरोपीवर गुन्हा दाखल. हातकणंगले येथे लग्नाचा आमिष दाखवून एका तरुणीसोबत वारंवार शरीर संबंध ठेवण्यात आला असल्याच्या तक्रारीवरून हातकणंगले पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 69, 77 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबतची तक्रार पीडित महिलेनं 8 डिसेंबर 2025 रोजी दिली. तक्रारीनुसार मे 2024 पासून आरोपीनं पीडितेला लग्नाचं आमिष दाखवत विविध ठिकाणच्या लॉजमध्ये नेऊन संबंध ठेवले. यात hotel poison, Shiva residency lodge Gaganbawada, hotel Govinda Kolhapur तसेच सौंदतीसह अनेक ठिकाणांचा समावेश आहे. 17 एप्रिल 2025 रोजीही अशाच प्रकारे लॉजवर नेऊन संबंध ठेवण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. तक्रारीनुसार लग्नाचं आश्वासन देत वारंवार शरीर संबंध ठेवण्यात आल्यानं पीडितेनं पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करून आवश्यक ती कारवाई केली आहे. दाखल केलेल्या गुन्ह्याची पुढील तपासाची जबाबदारी संबंधित अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. तक्रार नोंद 8 डिसेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास, रात्री 11च्या सुमारास घेण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.